आदित्य ठाकरे यांच्या ताफ्यामधील गाडीला अपघात झाल्याची माहिती समोर आली आणि आदित्य ठाकरे यांच्या गाडीमागे असलेल्या कार्यकर्त्याला गाडीला दुचाकीस्वारांनी धडक दिली असंही कळतंय. अपघातामध्ये दुचाकीस्वार किरकोळ जखमी झालाय आणि yeola हून मनमाडला जात असताना ही घटना घडलेली आहे. गाडीची काच फुटली, त्यामुळे दुचाकीस्वाराला किरकोळ दुखापत झाल्याची माहिती. बातमी पाहतो nashikच्या yeola मधून. पुढे जाऊयात. मिरजेमध्ये ठाकरे आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळालं. कोल्हापूरमधील लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी बसेस सोडल्या आणि त्यामुळे मिरजेमधील बस स्थानकात ठाकरेंच्या शिवसेनेनं आंदोलन केलं. ठाकरेंच्या शिवसेनेचं बसवरील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या पोस्टरला काळं फासून जोडेमार आंदोलन करण्यात आलं आणि ठाकरे आणि शिंदेच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये धक्काबुक्की सुद्धा झाली आणि या प्रकरणी दोनही गटांकडून एकमेकांविरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. ही दोन दृश्य आपण पाहतो. ठाकरेंच्या शिवसेनेनं काळं फासलं आणि दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेने सुद्धा ते पुसल्याचं पाहायला मिळत आहे.
अरे इकडे बघ की. भाजप सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे एकनाथ शिंदेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
त्यांना ताब्यात घ्यायचं पहिला. ताब्यात घ्या.